पाठवल्या या लाडक्या जोडीने.
थेट.
सोनालीताई यांनी प्रश्न विचारला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीला धार कोणी लावली?
प्रभाकर दादा बोलतात मीच लावून दिली. आणि माचीस सगळ्यात जास्त कुठे वापरला जातो? त्याच्यानंतर होता. आज एकट्या मी खूप शांत शांत होते. आणि सुतार सुतारही आज खूप शांत शांत आहे,
शांत शांत होत.
फारच दमलेले आहेत. Thank you. Like done.
ज्वाला
बंधू,
ज्वाला बंधू, तुमचं हार्दिक स्वागत. पुन्हा तुम्ही जॉईन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जरा ते आम्ही एक स्ट्रॅटेजी वापरली, त्याच्यामुळे आम्ही असं खटपटे जरा बंद करतो आणि येतो. झापूक झुपूक. आपले विष्णू दादा
दोन नंबर लाईक डन. जाऊ का बरं आता? मग नको, थांबा की.
आता लाईक केला आणि आलात आणि लगेच बोलता जाऊ का? अरे मग असं एखादं छानस तगडं कोरडं टाका जरा, म्हणजे विचार करायला लागला आपले आरके बंधू.
राजेश कलगुडे दादा,
प्रभाकर दादा, मग अशी प्रभाकर दादा डायरेक्ट एक नंबर लाईक करून आलो मी.
विष्णू दादा, बी एम बॉस, सचिन आहिरे, सोनाली ताई, अलका बकरे ताई होत्या.
आज सचिन दादा होते ना.
बरीचशी मंडळी लावला होती. आमचे दत्तात्रय सूर्यवंशी आले नाही, त्यांचं पाय दुखत होता.
हम्म.
प्रभाकर तामाने साहेब आहेत, सुनील गीते दादा शेतकरी, सुजन शिंदे साहेब आहेत लाईव्हला,
आणि आपले गुंतुरे बंधू,
रोहित गुंतरे बंधू आमचे,
आणि मगाशी कोण होते ते?
युवराज.
युवराज.
सात ते बारा, सात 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 ते बारा लाईव्ह चालू असतात माझा. अच्छा ज्वाला बंधू, तुमचे सात ते बारा लाईव्ह आहे का? म्हणजे आता परत लाईक करायचं का? केलं बाबा तीन नंबर.
<laughs>
एक एकटा मी तुमचं खूप खूप
फार मजेशीर स्वभाव आहे,
आणि असाच स्वभाव असला पाहिजे माणसाचा.
<laughs> बेधडक.
सात ते बारा तुमची लाईव्ह असते. नक्कीच नक्कीच.
आज मला ह्यांच्या लाईव्हला जायचं होतं, पण आज थोडीशी बिझी होती, सो
सात ते बारा चालू असतात माझा लाईव्ह, माझा चालू असतात. अच्छा, तुम्ही लाईव्ह वर जाता, हुशार माणसं आहात तुम्ही. कसं काय बरं?
आपण बोलणार यांना म्हणून स्तुती सुमन म्हणून ते खुश झाले, म्हणून बोलतात आपल्याला हुशार. खुशी के आसू आ गए असं असं करतात लगेच ते.
खुशी के आंसू टपक गए.
तुम्ही हुशार म्हणालात म्हणून. रुपेश दादा, All India.
All Maratha.
वा वा.
All India all Maharashtra. Okay, all India all Maharashtra.
सगळीकडे सगळ्यांची लाईव्ह बघतात असं काय म्हणतात तुम्ही?
प्रभाकर दादा आमचे झोपले काय? इंडियन डॉन अजून आलेले नाहीत. इंडियन क्रिएटिव्ह
इंडियन क्रिएटिव्ह आणि स्पेशलिस्ट.
हा स्पेशलिस्ट बंधू आमचे रुपेश गायकवाड दादा, तुमचं दोन दोन लाईव्ह चालू होत्या? नाही, एकच लाईव्ह आहे, परत ब्रेक करून परत सुरू केलंय.
हा एकच आहे. परत आम्ही येस, आजीबाई
आजीबाई आम्हाला थोडा भात द्या की मेलो की तुमच्या व्हिडिओला.
भात झोडायला टाकलाय. नाही झोडून झाला, आम्ही भरडायला, सॉरी भरडायला टाकलाय.
बारडायला बारडाय
भरडून आला की त्याचे पवे बनवते आणि तुम्हाला देते पाठवून. <laughs>
पोहे
नाही नाही पवे.
फावा.
आजीबाई आहे ना, मग आजीबाई पवेच म्हणतात.
ही सर्व लाईव्ह, ही हो सर्व लाईव्ह. ओके ओके, तुम्ही सर्व लाईव्हला जाता सात ते बारा.
हो.
सकाळी सात वाजल्यापासून लाईव्ह सुरू होतात. फर्स्ट टाइम
संध्याकाळी
संध्याकाळी का सकाळी हो?
असतील सकाळी पण.
सकाळी सातला असेल तर खरं आहे, थोडस एवढं जागरण करण्यापेक्षा सकाळीच उठलेलं बरं आहे, पाच वाजता. पाच पाच
आणि काय सगळ्यांना उठा उठा दिवसात दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
आधीच्या लाईव्ह वर तीस लाईक झाले आहेत. हो, आधीच्या लाईव्ह वर तीस लाईक झाले आहेत बंधू.
अरे सकाळी सातला उठायचं आणि उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली करत सगळ्यांना उठवायचं का लाईव्ह साठी. सगळ्यांची धावपळ सुरू असते सकाळी उठल्यावर.
लाईकचा पण काही हिशोब आहे का? लाईक काउंट केल्या जातात का? आता आम्हाला ते लाईक बद्दलही माहिती द्या, बरं होईल.
हा त्यांना माहिती असेल ना, रुपेश दादांना आणि आपले विष्णू दादा.
हलू हलू मन मोडलं ताई, मान मोडलं ताई, हलू हलू मान मोडल ताई. अच्छा अच्छा, हलू हलू मान मोडल ताई. Okay okay.
माणूस आहे आपण.
प्रभाकर दादा, प्रभाकर तामाने साहेब,
सर त्यांच्या त्यांच्याकडे जे ज्ञान आहे सरच म्हटलं पाहिजे त्यांना.
प्रभाकर सर, येस.
सर. पण दादा आपुलकी वाटते, छान वाटत नाही?
दादा आजीबाई खूपच टॉम टूम आहे बाबा, सेम माझ्या बायकोवानी जशा बहिणी आहेत. <laughs> लाईक कुठे वॉच टाइम जास्त होतो?
<laughs>
लाईव्ह मुले वॉच टाइम जास्त होतो. लाईक मुले पण
लाईक मुळे पण.
अच्छा, वॉच टाइम जास्त होतो. ओके, छान छान.
एकदा विष्णू दादा आमच्या वहिनी साहेबांना पण घेऊन या जरा लाईव्ह वर, आम्हालाही पाहू दे.
टक टक बटन दाबून परत यायचं असं आजपासून हा आहे. <laughs>
<laughs>
टक टक बटन दाबून परत यायचं असं आजपासून हाय. होय होय.
नक्कीच नक्कीच. टक टक बटन दाबत राहा. आम्ही पटकन डिलीट मारतो, अं, जातो, परत येतो. <laughs> गणेश केले जातात. काय म्हणतात ताई?
काही भिंतीवरील मडकं पडू देऊ नये. भिंतीवरील मडकं मडकं पडू देऊ नये. भिंतीवर मडकं कुठे आहे?
नाही, कोरडा आहे.
नाही रे.
मग भिंतीवर कुठे मडकं असतो का?
ज्वाला, लाईक वाढतील. हो हो. गणेश कोल्हे दादा, आपण लाईक डन करा.
<laughs>
आणि भिंतीवर मडकं कुठं आहे?
इथे घरात नाही, ते कोडं म्हणतात.
ताई, भिंतीवरील मडकं पडू देऊ, कोडं नाही ग.
मग भिंतीवर कुठे मडके इथे?
हे लाईट का लाईट मडक्यावाने दिसते.
तुम्हाला झोप आली आहे का सुतार?
लाईव्ह वर व्ह्यू आणि कमेंट यांच्यावर वॉच टाइम वाढतो. अच्छा, व्ह्यू आणि कमेंट यांच्यावर वॉच टाइम, लाईव्ह वर व्ह्यू आणि कमेंट यांच्यामुळे वॉच टाइम वाढतं. ओके. आणि ते आपण कंटिन्यू लाईव्ह घेतो, कंटिन्यू लाईव्ह दोन तीन तासाची. जागरण आहे का? हो, आज जागरण आहे दादा.
तुम्ही चहाचा कॅन सगळ्यांना घेऊन या.
आर के बंधू, ज्वाला बंधू, लाईक डन, धन्यवाद. ज्वाला बंधू आहेत, गणेश कोल्हे दादा आहेत. गणेश कोल्हे दादा, भिंतीवरील मडकं समजलं नाही मला, प्लीज कमेंट करा. आणि ज्वाला बंधू, एकटा मी आहेत आर के दादा. मला एक समजत नाही, एकट्याने तीन तास लाईव्ह जरी घेतली तरी काही फायदा नाही, पण अर्धा तास जरी घेतली आणि भरपूर व्ह्यू आले आणि लाईक झाले तरी वॉच टाइम भरपूर होतो.
हो.
तुम्ही एकट्याने तीन तास लाईव्ह जरी घेतली तरी काही फायदा नाही, पण अर्धा तास जरी घेतली आणि भरपूर व्ह्यू आले आणि लाईक झालं तरी वॉच टाइम भरपूर होतो. Yes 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 yes. Shikhandi कोणाचा मुलगा होता? ज्वाला.
शिखंडी कोणाचा मुलगा होता?
श्रीखंडी कोणाचा मुलगा होता?
तो अं, हे अं, द्रौपदीचा भाऊ होता ना?
श्रीखंडी कुणाचा मुलगा होता?
तो अं, हा द्रौपदीच्या बाबाचं नाव काय?
हे काय?
चॉकलेट्स आहेत ते.
काय थंडगार पेय पाठवलेत.
अरे बापरे. चहा बोलली मी, हे थंड पाठवलं. थंड चहा घ्या सगळ्यांनी, थंड चहा घ्या.
शिखंडी कुणाचा मुलगा होता?
मुलगा होता.
मला असं वाटतं तुमचं महाभारतामधलं, महाभारतामध्ये दुर्- अं, ही कोणती पांडवांची बायको द्रौपदी, भावाचा भाऊ आहे तो शिखंडी.
ज्वाला बंधू गोल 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 लो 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 लो.
काय?
समजलं नाही.
<laughs> त्यांना हा द्रुपद राजा, येस, द्रुपद राजा.
द्रुपद द्रुपद राजा का? द्रौपदीवरून द्रुपद राजा.
हा, येस येस, द्रुपद राजा.
गणेश फुले, ताई दादा भिंतीवरील मडकं म्हणजे ताई मान जोर जोराने हलवू नका. अच्छा, हे मडकं होय.
ओ हे
अच्छा.
हे मडकं रिकामं नाही होय दादा, म्हणून ते असं पडणार नाही का?
ज्वाला ज्वाला वॉच टाइम वाढवायचा आहे तर आहे त्याने एक तासाच्या वर लाईव्ह घ्यायची नाही, मध्ये मध्ये थांबायचं आणि मग पुन्हा सुरू. येस येस येस, तेच तेच. एक तासाच्या वर लाईव्ह घेतली तर वॉच टाइम वाढत नाही, एक तासाच्या आतच घ्यायला पाहिजे. प्रभाकर, आता होऊ द्या सर्दी थंड्याने. अच्छा, हा ते थंडा पाठवलाय ना म्हणून.
<laughs> आणि मग ती म्हणेल म्हातारी, पाच जण पोरं येतील, त्यातली दोघ जण घेऊन जातील.
<laughs>
मला माझ्या आजीने सांगितलेलं.
हा नेट गोल फिरत आहे हो माझा.
<laughs> हो, बफरिंग.
ओ, उत्तर बरोबर आहे ध्रुपद. वा, सुंदर सुंदर सुंदर. माझ्यासाठी कुणीतरी ट्रॉफ्या पाठवा. माझा तर
नाव तुम्ही सांगितलं, बाकी मी तर सगळं बाकीच मीच सांगितलेलं.
आणि एकटा मी बोलतायत, माझा तर मुलगा नव्हता बाबा.
तुम्ही द्रुपद राजा.
आर के बंधू चहा पाठवा आजच्या लाईव्हला. ज्वाला बंधू चहा पाठवा, थंडा नका पाठवू.
थंडाने सर्दी होईल. सर्दी होईल.
माझा तर बाबा नव्हता बुवा.
तुम्ही अं, विष्णू तुमच्या एकाही व्हिडिओमध्ये वहिनी नसतात, असं का बरं?
ज्वाला बंधू ट्रॉफ्या पाठवलेल्या आहेत. वा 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 वा, छान छान.
छान छान.
बऱ्याचशा गोष्टी पाठवलेल्या आहेत, त्यांचा आम्ही स्वीकार करतो.
चॉकलेट्स खाऊन घेतो, ट्रॉफी ठेवून घेतो. <laughs> फायर. ही कुठे ठेवायची गोष्ट?
काय खरं नाही बाबा. चला मग झोपायचं.
हो चला तर मग अं, शेवटची आठ मिनिटं आहोत आम्ही.
अरे
आठ मिनिटं. प्रभाकर दादा एखादा प्रश्न विचारा.
नाही नाही, छानस कोरडा किंवा एखादं नाव होऊन जाते
अरे नाव होऊन जाते, नाव किंवा कोड.
जरा, म्हणजे मस्त होईल आपली सांगता.
उखाणा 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 घ्या प्रभाकर दादा, एखादा उखाणा घ्या.
आपल्या ज्वालाबंद तुम्ही घ्या की एखादा उखाणा.
उखाणा मराठी उखाणा फिमेल, मराठी उखाणा मेल,
आणि एकदा मी
उखाणा मेल.
उखाणा घ्या एक छानसा मस्त.
चला दादा येतो, शुभरात्री स्वीटी. नक्कीच नक्कीच नक्कीच. आग कशी लागली जाते? आग कशी लागली जाते? गणेश दादा मसाला दूध पाठवण्यात आला आहे खास थंडीसाठी.
ओ वा वा, छान छान.
वा वा, छान छान. अच्छा, मसाला दूधचा हसलो हे आहे का? आम्हाला वाटायचं चॉकलेटची टॉफी आहे. आग कशी लागली जाते?
फायरमॅनला विचारलं पाहिजे.
ज्वाला बंधू प्लीज कमेंट करा. संपवतो मग आठ मिनिटं थांबतो. यस यस तेच आठ मिनिटात लाईव्ह संपवत आहे. आठ मिनिटानंतर मी लाईव्ह बंद करतो बंधू.
फायरमॅन तुमच्याकडे तुमच्याकडे तर भरपूर आहे फायर, तुम्ही सांगा आग कशी लागली जाते. असं माचीस पकडायचा, दगडावर दगड घासले की आग लागली जाते.
आग कशी लागली जाते?
काय तुम्ही दोन दगड घासले, इकडे हा दगड, मी आपटते माझं ती लागते मग टिणकी भेटते.
ते गावाकडे असतात, मी कामानिमित्त बाहेर गावी असतात, ते गावाकडे असतात.
ओ
ओके ओके.
अच्छा.
बरं जोकर बंधू, आग कशी लागते कमेंट्स करा.
जेव्हा कोण आपल्या अपोजिट बोलले की लगेच लागते आग.
हे पण बरोबर आहे.
आणि दोन दगड केलं की संपला. हे अश्मी युगातलं आहे आणि माझं उत्तर हे आत्ताच आहे, प्रेझेंट मधलं आहे. दोन्ही पण उत्तर माझी बरोबर आहे की नाही प्रभाकर दादा? आपले फायरमॅन त्यांच्याकडे तर
गणेश कोले दादा, घर्षणामुळे आग लागते. हा वा वा, सुंदर सुंदर गणेश कोले दादा, छान. हो, शेवटची पाच मिनिटं हा हो हो करणार बहुतेक मी. घर्षणामुळे आग लागते, उत्तर बरोबर आहे. प्रभाकर दादा गणेश कोले दादांसाठी टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
त्यांना पण दोन तीन मसाले दूध पाठवून द्या.
चला तर मग मी सुतारांच्या जागी मीच बोलते.
तर आहे ना पाच मिनिटं शेवटची.
नाही नाही, चला, त्यांनाही झोपायचंय.
अरे पाच मिनिटं राहू दे आता, झालं सोळा हजार चार मिनिटं राहिली.
अच्छा.
गणेश कोल्हे दादा, घर्षणामुळे आग लागते. वा वा, सुंदर सुंदर. प्रभाकर दादा, उत्तर बरोबर आहे का? अच्छा, तुम्ही नाव पण घेतलंय का? नाव घे नाव घे करू नका ठणाना, नाव घे नाव घे करू नका ठणाना, बायकोचं नाव घ्यायला सुचत नाही उकाना. वा
हो बाई. अगं बाई.
वा वा, सुंदर. तरी पण उकाना छान घेतलं. आता आता तू घे की मी काय सारखा घेऊ.
तुम्ही घ्या की. हा मग काय, तुम्ही.
आता माझं एकच नाव आठवत आहे, भाजीत भाजी मेथीची, वर्षा माझ्या प्रीतीची.
तुमच्याकडून मी घेते. शंकरासारखी पिता, पार्वतीसारखी माता, वर्षासारखी बायको मिळाली, वर्षासारखी बायको मिळाली, स्वर्ग आले हाता.
वा वा, छान. स्वर्ग आले हाती.
तुम्ही माझ्यासाठी होती. आज मला तुम्ही एवढ्या बोलताय.
पदार्थ, हवा आणि तापमान या तीन गोष्टी एकत्र आल्या की आग लागते. ते पण बरोबर आहे.
सायंटिफिक उत्तर.
पदार्थ, हवा आणि तापमान या तीन गोष्टी एकत्र आल्या की हवा लागते.
हे अगदी सायंटिफिक उत्तर आहे.
वा, छान छान.
तुमची किती रूप अजून आम्हाला पाहायला मिळणार आहेत? एक सायन्स, एक अं, आपलं काय म्हणतात ते?
ज्वालाबंधू, प्रभाकर दादांसाठी ट्रॉफ्या पाठवा. आपण असं लाईव्ह बघत नाही.
नाही, चॉकलेट्स पाठवा. ट्रॉफ्या भरपूर आल्यात त्यांच्याकडे. चॉकलेट्स पाठवा, चॉकलेट्स.
आणि खरंच प्रभाकर दादा, टाळ्यांच्या गजरात तुमचं स्वागत आहे. गणेश कोल्हे दादा, घर्षणामुळे आग लागते, तुमचंही उत्तर बरोबर आहे. तीन वस्तू असतातच, पण घर्षण होत नाही तोपर्यंत आग लागणार नाही. तुम तुमचंही टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. ज्वाला आणि काय पाठवले? त्रिशूल पाठवले. गणेश कोल्हे दादा, गेम ओव्हर. कडक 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 कडक, एक नंबर. गणेश कोल्हे दादा, तुमचा डायलॉगच कडक आहे. मगाशी बरीचशी मंडळी आपल्या लावलेला होती, मस्त लाईव्ह जमलं होतं. छान छान प्रश्न उत्तरांचा भडीमार चालू होता. आणि आता आम्ही
एक त्रिशूल आहे की जलपरी आहे?
प्रभाकर दादा, गणेश कोल्हे दादा आहेत, त्याच्यानंतर एकटा मी आहे, ज्वाला बंधू आहेत आमचे फायरमॅन. आपण सर्वजण लाईव्हला आलात, आपल्या सर्वांचं खूप खूप आभार. आणि याच्या आधी लाईव्ह होती, आपण सर्वजण होत्यात लाईव्हला, आपणा सर्वांचे खूप खूप आभार. गेम ओव्हर, हा तेच आता शेवटची दोन मिनिटं राहिलेत, आता गेम ओव्हर व्हायची वेळ आलेली आहे. आपणा सर्वांची मी रजा घेतो आणि चुकून आमच्या तोंडातून काही <clears throat> काही शब्द गेले असतील, कोणाची मनं दुखवली असतील तर आम्ही आपले क्षमस्व आहोत, आम्ही तुमची माफी मागतो.
नक्की.
आणि पुन्हा उद्याच्या लाईव्हला
मोठ्या मनाने आम्हाला तुमची छोटी बालकं समजून माफ करा. जर चुकून काय दिलं असेल तर.
अशोक बांबरे दादा नक्कीच गुड नाईट दादा, शुभरात्री.
गुड नाईट मोठे बाबा.
ज्वाला बंधू ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
गणेश कोल्हे दादा
ओम नमो आदेश दादा.
जय, धन्यवाद. जय जीव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र आणि भोले बाबा ओ आदेश.
आदेश. <laughs> ओम नमो आदेश.
प्रभ प्रभाकर दादा, कारण सगळ्यांना टाटा बाय बाय बोलावं, कारण बरेच जण आपले लाईव्ह असतात, बघत असतात, तर सगळ्यांना सांगूनच आपण बिगर घर्षणाने आग लागते. हो, बिगर घर्षणाने पण आग लागते. कसं काय गुरुदेव
इकडे गॅसचं बटन ऑन ठेवलं आणि ते बटन ऑन ऑफ केलं की लागते.
रायटर पण आहे ना रे, पेटवला का लागते आग. ओम नमो आदेश.
ओम नमो आदेश. गुरुदेव. छान छान. मला ते आठवत, गणेश दादा म्हणाले.
काय म्हणाले ते.
भिंतीवर मडकं पडेल.
चला तर मग आपल्या सर्वांची रजा घेतो. आपण सर्व जणांनी हजेरी लावली युट्यूब लाईव्हला, त्याबद्दल धन्यवाद. आणि उद्याच्या लाईव्हला आवर्जून भेटा.
धन्यवाद खरंच.
शुभरात्री आपणा सर्वांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय Shambhuraje.
जय.
Bye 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 bye.